नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटणी, ती पण झटपट होणारी. त्याच्यासाठी मी इथे एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे बारीकसा, तसेच 4 ते 5 तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर तुम्ही 3च मिरच्या घ्या. इथे 3 टोमॅटो घेतलेले आहेत छोटे छोटे आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत. या सर्व आपण मिक्सरला घालायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे एकदम. चला तर या झटपट बारीक वाटून घेऊया. आता इथे सर्व मी बारीक वाटून घेतलेले आहे मिक्सरला, तुम्ही बघू शकता एकदम अशी बारीक प्युरी यांची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि एक इथे छोटा कांदा कापून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, एकीकडे मी तेल गरम करत ठेवलं आहे छोट्या टोपशीमध्ये. तेल थोडं गरम होऊन देऊया. तेल आपला गरम झाला की याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे. त्याच्यानंतर जो कांदा कापून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि व्यवस्थित असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याला आपण व्यवस्थित असं परतून घेऊया. कांदा आपला थोडा परतला की याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी ते अर्धा चमच एवढं मीठ घातलेलं आहे, छोटावाला अर्धा चमच आहे. थोडीशी हल्दी पावडर, थोडासा गरम मसाला आणि एकदम थोडीसा लाल तिखट, कारण आपण याच्यामध्ये मिरची घातलेली आहे त्याच्यामुळे एकदम थोडीशी किंचितशी बघू शकता तुम्ही लाल तिखट घातलेलं आहे. सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये आपण जी चटणी वाटून घेतलेली आहे ती घालायची आहे सर्व. आणि आपल्या चटणीला 5 मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी चटणी आपण 5 मिनटं याच्यामध्ये परतायची आहे. अशी चटणी 5 मिनिटेला आपण शिजून देऊया. 5 मिनिटानंतर आपली चटणी आता तयार आहे. तुम्ही ही कशासोबतही खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता, कारण ही थोडी पातळ आहे त्याच्यामुळे तुम्ही भातासोबत किंवा डाळ भातासोबत देखील खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा.